मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्यासंदर्भात मनोज जरांगे पाटलांनी थेट आमदार धनंजय मुंडे यांचं नाव घेतलं आणि यानंतर स्वतः मनोज जरांगे पाटलांनी नार्को टेस्टसाठी अर्ज सुद्धा दिलाय. माझ्यासोबत याच विषयावरती बोलण्यासाठी माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश दादा आहेत. दादा, एकीकडं मनोज जरांगे पाटलांच्या संपूर्ण हत्येचा कट रचल्याचं प्रकरण उघड झालं आणि यामध्ये थेट धनंजय मुंडेंचं नाव आलंय.
नाही, आता ते <clears throat> त्या संदर्भात पोलिसाकडे केस रजिस्टर झालेली आहे, आरोपींना अटक झालेली आहे. त्याच्यामुळे या संदर्भामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जाहीरपणे आश्वासन दिलेलं आहे की या कटामध्ये जे जे कोणी सामील असतील त्यांना संपूर्ण म्हणजे त्यां त्यांना पुढं आणण्यासाठी महाराष्ट्राचं पोलीस खातं काम करेल आणि जे आरोपी असतील त्यांना योग्य ते शासन या पोलीस विभागामार्फत आणि न्यायदेवतेच्या माध्यमातून केलं जाईल असं आश्वासन दिलेलं आहे. आणि माझा त्यांच्या आश्वासनावर पूर्ण विश्वास आहे, कारण की स्वर्गीय संतोषजी देशमुख यांची हत्या झाल्यानंतर देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी विधानसभेच्या पटलावरती आश्वासन दिलं होतं की आम्ही आरोपींना जेरबंद करू, जलदगती न्यायालयामध्ये त्यांच्यावरती खटले चालू आणि त्यांना शिक्षा देऊ. ती प्रक्रिया अतिशय वेगानं या ठिकाणी चालू आहे आणि संतोष देशमुखांना सुद्धा न्याय मिळण्याची वेळ नजीकच्या भविष्यकाळात आलेली आहे. त्याच पद्धतीनं देवेंद्र भाऊंनी एकदा आश्वासन दिलं म्हणजे त्याचा पूर्ण तपास पोलीस खात्याच्या माध्यमातून केला जाईल आणि जे जे म्हणून आरोपी आहेत ते आरोपींना न्याय न्यायालयीन प्रक्रियेमध्ये प्रक्रिया पार पाडून त्यांना योग्य ती शिक्षा दिली जाईल.
तुम्ही सुद्धा मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं, या पत्राच्या माध्यमातून तुम्ही काय मागणी केलेली आहे आणि आत्ता काय मागणी करणार आहात मुख्यमंत्र्यांना?
मी पत्राच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना विनंती केली होती की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचं एकमुखी नेतृत्व आहे आणि त्यांचं प्राण हा समाजासाठी अतिशय मोलाचा आहे आणि म्हणून त्यांना जी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना सुरक्षा असते, झेड प्लस सुरक्षा, ती झेड प्लस सुरक्षा लवकरात लवकर जरांगे पाटलांना द्यावं. कारण आता एक प्रकरण उघडकीला आले, अशा अनेक शत्रू असू शकतात आणि त्यांच्यापासून त्यांना धोका आहे आणि म्हणून त्यांना झेड प्लस सुरक्षा दिली पाहिजे अशी मागणी मी केलेली आहे आणि उद्या विधानसभेमध्ये सुद्धा ही मागणी आम्ही लावून धरू. विधानसभेच्या पटलावर सुद्धा ह्या मागणीचा आम्ही उल्लेख करू.
मात्र समाजासाठी एकीकडे अशा पद्धतीने एखादा जर आंदोलक लढत असेल आणि त्यांच्याच हत्येचा एवढा कट रचला जात असेल तर याकडे तुम्ही कसं बघता?
हे अतिशय दुर्दैवी आहे. हे महाराष्ट्रात कधी घडलं नाही. अनेक आंदोलनं झाली, मोठमोठी आंदोलनं झाली, संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन झालं, परंतु कधीही एखाद्या नेत्याला अशा पद्धतीनं संपवायचं, तुम्ही राजकारणात विरोध करा, आरक्षणाच्या बाबतीत विरोध करा, सामाजिक बाबतीत विरोध करा, परंतु मुळासकटच त्या माणसाला संपवायचं, जीवनातून त्याला खतम करायचं, हे राजकीयदृष्ट्या अतिशय अयोग्य आहे असं माझं मत आहे आणि यांना योग्य ती शिक्षा झाली पाहिजे.
दुसऱ्या बाजूला धनंजय मुंडेंनी पत्रकार परिषद घेतली, आरोप फेटाळले. मात्र आता आरोपी गरुड नावाचा जो आरोपी आहे त्याचा एक व्हिडिओ समोर आला. त्याने सांगितलं की धनंजय मुंडेंसोबत अमोल खुने आणि त्यांचे इतर सहकारी होते, ह्यांच्यासोबत परळीच्या शासकीय विश्रामगृहात पंचवीस मिनिटं बैठक झाली.
आता हे खरं म्हणजे पोलीस तपासाचा भाग आहे. आता ह्याच्यानंतर जे काही तपासामध्ये <clears throat> उघड होईल तसतसं नवनवीन आरोपी या प्रकरणात केले जातील आणि महाराष्ट्र शासनाची खंबीर भूमिका आहे, मुख्यमंत्र्याची भूमिका आहे आणि मुख्यमंत्र्याचा शब्द म्हणजे <clears throat> निश्चितच आजपर्यंतचा अनुभव आहे की ज्या ज्या वेळेस मुख्यमंत्री शब्द देतात तो पूर्णपणे पार पाडतात असा माझा अनुभव आहे.
आता तुमच्या इथं निवासस्थानी जरांगे पाटलांनी भेट घेतली, या सगळ्या विषयावरती काय चर्चा झाली?
नाही, या विषयावरती आम्ही त्यांना एवढंच म्हणलं की आई तुळजा भवानी <clears throat> तुमच्या मागं आहे, त्याच्यामुळं तुमच्या द म्हणजे किती कट झाले तरी तुमच्या जीवाचं काहीच कुणी बरं वाईट करू शकत नाही. प्रत्यक्ष माता तुळजा भवानीचा आशीर्वाद तुमच्याकडं आहे आणि त्यामुळं अशा अनेक कट समजा उद्या कुणीही केले तर ते उघड होतील आणि त्यांना योग्य ती शिक्षा मिळेल.
येणाऱ्या काळामध्ये आता निवडणुकीचं बिगुल वाजलंय, सगळी तयारी सुरू आहे, तुमची कशा प्रकारे तयारी सुरू आहे इथं?
नाही, आमची राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून आता आजच इथं नगर परिषद माजलगावचे इच्छुक उमेदवाराच्या आम्ही मुलाखती घेतल्या. उद्या आम्ही धारूरच्या इच्छुकांच्या आम्ही निवडणूक आम्ही पूर्ण तयारीनिशी या निवडणुकीमध्ये उतरणार आहे. आमची पूर्ण तयारी आहे आणि दोन्ही नगरपालिका, दोन्ही नगराध्यक्षपद आमच्या पक्षाच्या ताब्यात यावं आणि या नगरपालिकाही ताब्यात याव्यात, जेणेकरून अजितदादा पालकमंत्री असताना आणि महाराष्ट्राचे अर्थमंत्री असताना विकासासाठी या दोन्ही नगरपरिषदेंना कुठलाही निधीची कमतरता भासू नये अशा पद्धतीनं पुढं कारभार करता येईल. म्हणून मला खात्री आहे की जनतेला जनतासुद्धा जागरूक आहे. जनतेला हेही माहिती आहे की अजितदादा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, राज्याचे अर्थमंत्री आहेत, महायुतीचं महाराष्ट्रात राज्य आहे, एन डी एचं दिल्लीत राज्य आहे आणि म्हणून निश्चितपणानं या दोन्ही संस्थेमध्ये मतदार विचारपूर्वक मतदान करतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात या दोन्ही नगरपालिका देतील.
या पालिकांच्या आता निवडणुकीच्या संदर्भात तुम्ही तयारी तर करताय, मात्र कशा प्रकारे असेल युती होईल, काय नेमकं आता इथलं गणित आहे?
नाही, आता युती करायची तर ती काही लोकल पातळीवर होणार नाही. फक्त आमचे पालकमंत्री अजितदादा आणि पंकजाताई यांच्यामध्ये बसूनच काहीतरी युतीच्या बाबतीत तडजोड होईल, अन्यथा होणार होणार नाही असं मला वाटतं. आणि जरी युती झाली तरी युतीसोबत आणि युती नाही झाली तर स्वबळावर ह्या निवडणुका लढवायची आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे.
नक्कीच धन्यवाद. आपल्यासोबत आमदार Prakashdada Solanke होते, ज्यांनी आता युती संदर्भात संकेत दिलेले आहेत. मात्र यासाठी अजितदादा आणि पंकजाताईंनी बसून जर युती केली तरच होईल, मात्र इतरत्र ही युती होणं शक्य नसल्याचं त्यांनी म्हटलंय. दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा देण्यासंदर्भात त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिले आहे आणि ती मागणी पुन्हा एकदा त्यांनी आज केली आहे. कॅमेरामन विनोद हुमनाबादकरसह मी Ashok Kalkute, T V nine Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.